कराटे स्पर्धेत शिराळे वारूणच्या सुजल पाटीलला सुवर्णपदक. मुलुंड मुंबई येथे भारत आणि श्रीलंका या देशामध्ये झालेल्या कराटे स्पर्धेत शिराळे वारूणच्या कुमार सुजल पाटील याला सुवर्णपदक मिळालं.
मुलुंडच्या प्रियदर्शनी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पार पडलेल्या W F S K O open karate champion स्पर्धेत दहा वर्ष गटातील स्पर्धेत कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यातील शिराळे वारुण गावच्या कुमार सुजल शिवाजी पाटील या चिमुकल्याने दमदार खेळत कराटे काथामध्ये सुवर्णपदक तर कराटे कुमिते फाईटमध्ये रौप्यपदक पटकावले. यंदाच्या पस्तीसाव्या आशियाई national international open karate championship स्पर्धेत भारतासह श्रीलंका आणि नेपाळ या देशातील आठशे स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. सदरची स्पर्धा ही पाच वर्ष ते पन्नास वर्ष वयोगटातील कराटे खेळाडूंसाठी घेण्यात आली होती. यामध्ये दमदार कामगिरी करत सहकार विद्या प्रसारक मंडळ प्राथमिक शाळा कळवा ठाणे या शाळेत इयत्ता चौथीमध्ये शिकणाऱ्या कुमार सुजल शिवाजी पाटील यांनी वेगवेगळ्या प्रकारांत सुवर्ण आणि रौप्य पदक पटकावले असून त्याची पुढील खेळासाठी गोवा येथे सात नोव्हेंबर ते दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान होणाऱ्या वर्ल्ड कप कराटे चॅम्पियनशिप स्पर्धेसाठी निवड झाली आहे. सुजलने मिळवलेल्या या यशासाठी त्याला मार्गदर्शक म्हणून कराटे प्रशिक्षक वडील शिवाजी पाटील यांचं मार्गदर्शन लाभलं. सुजलच्या या यशाबद्दल त्याचे सर्वत्र अभिनंदन आणि कौतुक होत आहे. महानकार्य न्यूजसाठी शिवाजी नांगरे, शित्तूर, वारुण. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.